असा खलबत्त्यामध्ये प्रॉपर ठेचून जर केला तरच तो छान होतो आणि चवीला पण छान लागतो. हो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मिरचीचा ठेचा. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल गरम करत ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची जी असते ती परतवून घेणार आहे. ही मिरची मी थोडीशी चिरून घेतली आणि जी कमी तिखट असते लाईट ग्रीन कलरची ती वाली मिरची घेतली आहे. साधारण 200 ग्रॅम मिरची आहे. ती मिरची चांगली तेलावर परतवून घेतोय. थोडासा कलर चेंज झाला आहे मिरचीचा. आता त्याच्यामध्ये मी लसणीच्या पाकळ्या घालणार आहे 12-15, साधारण 50 ग्रॅम लसूण आहे. लसूण पण आपण मिरचीबरोबर चांगली परतवून घेतोय. एकदम स्लो गॅसवरती फक्त तेलावर परतवून घ्यायचं आहे. जिरं घेतलं आहे मी 1 चमचा. त्याला आपल्याला शिजवायचं नाही आहे, फक्त तेलावर जस्ट टॉस करायचं आहे. आता हे चांगलं टॉस करून झालं आहे. थोडंसं हिंग घालतं 1 चमचा. पुन्हा एकदा परतवून घेतलं. लो फ्लेमवरच करायचं आहे सगळं. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याच्यात मी साधारण 2 चमचे मीठ घालतोय. ठेच्यामध्ये थोडंसं मीठ जास्त असेल तर चालतं, त्याची चव चांगली लागते. आणि मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे मी ऑलरेडी भाजून घेतलेले होते. तर हे साधारण 100 ग्रॅम शेंगदाणे आहेत भाजलेले. त्याला आपण सगळ्यात शेवटी घालणार आहोत, कारण ते ऑलरेडी भाजलेले होते, त्यामुळे त्याला जास्त टॉस करायची गरज नाही आहे. थोडेसे आपण परतवून घेणार आहोत. तर हे सगळं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण एंडला फक्त थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर थोडीशी मी कोथिंबीर घेतली होती फक्त चवीपुरता. आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार. आणि आता हे मिश्रण आपण थंड करत ठेवणार आहोत. कोथिंबीर फक्त त्याच्याबरोबर चवीला म्हणून आपण टॉस करून घेतोय. ते मिश्रण चांगलं थंड करून घ्यायचं आहे. आणि आता मी एक खलबत्ता घेतला आहे, चांगला धुवून घेतला आहे त्याला. आणि या खलबत्त्यामध्ये मी आता सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर घेणार आहे. हे तुम्ही मिक्सरला पण करू शकता, पण जी मजा खलबत्त्यामध्ये ठेचून करण्यामध्ये आहे, खरं ठेचा आपण त्यासाठीच म्हणतो की त्याला ठेचून बनवतात, तर ते खलबत्त्यामध्ये केलं तर त्याची चव अजून छान लागते.
तुम्ही आता चांगला ठेचून घेतोय खलबत्त्यात. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही मिक्सरला लावू शकता, पण शक्यतो याला खलबत्त्यामध्ये केलात तर त्याची चव छान लागते. तर असा हा आपला ठेचा रेडी झालेला आहे. ह्याला तुम्ही छान गरम गरम भाकरीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर पण खाऊ शकता. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.